श्री स्वामी समर्थ. शुभरात्री सर्वांना. तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर मग महालक्ष्मी आलेले आहेत, गणपती बाप्पा आलेले आहेत आणि श्रावण महिना सुरूच आहे. त्यानंतर दसरा पण येईल, दिवाळी पण येईल, मग व सगळ्यांच्या घरोघरी सणावारांची गडबडच असेल. चला तर मग आपण छान असा खास व्हिडिओ आहे आजचा, जे की सगळ्यांना आवडेल आणि सगळ्यांच्या कामाचा आहे, महत्त्वाचा व्हिडिओ आहे. पूर्ण शेवटपर्यंत पहा. तर तुम्ही म्हणाल की हे झाऱ्या दाखवून ताई काय दाखवत आहे, कापूस दाखवत आहे, पण वाती करणं इतकं सोपं आहे का नाही झाऱ्याच्या मदतीनं. चला तर मग झाऱ्याच्या मदतीनं वाती कशा करायच्या ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि महालक्ष्मीसाठी छान असे फुलाचे वेगवेगळे वस्त्रसुद्धा तुम्हाला शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहत जा आणि आवडल्यास लाईक नक्की करत जा. तर आता हे कापूस जे घेतलेला आहे ना, मी घरचा निसून घेतलेला आहे, घरच्या शेतातला आहे आणि छान निसून घेतलेला आहे. तुम्ही रेडीमेडचा सुद्धा मेडिकलवर भेटते ती घेऊ शकता, पण कसं आहे, महालक्ष्मी आहेत, गणपती आहेत, त्यांना चांगलं वाटत नाही ना ते रेडीमेड कापूस, आपल्या घरचाच कापूस घ्यायला पाहिजे. हे बघा, मी अशा पद्धतीनं वाती करीत आहे, तुम्ही पाहू शकता. थोडासा कापूस घेतलेला आहे, त्याला छान असं पिंजून घेतलेला आहे बोटाच्या मदतीनं आणि आतमध्ये थोडंसं चापट केलेलं आहे आणि नंतर आकार देऊन त्याला वातीसारखं केलेला आहे. हे बघा, आता हे झाऱ्याच्या साईडला एक होल असतोय बघा, त्या होलमध्ये घालायचं. ज्यांना वाती येत नाहीत ना फुलवाती, त्यांनी अशा पद्धतीनं करायचं. एकदम सोपी आणि पाचच मिनिटात अशा खूप साऱ्या वाती तयार होतात, खूप साऱ्या. आणि तुम्हाला अशा दोरवातीसुद्धा मी दाखवणार आहे आणि वेगवेगळ्या दोन तीन प्रकारच्या वाती दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहत जा आणि आवडल्यास नक्की लाईक करायला विसरू नका, कारण लाईक करायला काही पैसे लागत नाहीत, काय नाही, एकदम सोपं आहे. एकदम ते अंगठा दिसतोय ना, त्याच्यावर दाबायचं आणि लाईक करायचं. आता दुसरी एक वात करून दाखवते. हे बघा, अशाच पद्धतीनं करून घ्यायचं आहे. थोडासा कापूस घ्यायचा आहे. तुम्हाला जर फुलवात मोठी करायची असेल तर मोठी करू शकता, छोटी करायची असेल तर छोटी. आता हे झाऱ्याचं होल आहे, त्याच्यामध्ये थोडासा कापूस घालायचा आहे आणि त्याला वरतून दूध घेतलेलं आहे. दुधानं असं घट्ट करून घ्यायचं आहे, छान असं बोटानं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून वात काय होते आपली खाली पडत नाही ज्यावेळेस लावतो तेव्हा, आणि एकदम कडक अशी वात फुलासारखी राहते. हे बघा, नंतर बोटाच्या मदतीनं छान असं दाबून घ्यायचं आहे आणि अशी फुलासारखी वात करून घ्यायची आहे. तर तुम्हाला मी पुढं चालून दाखवणारच आहे की वाती किती साऱ्या झालेल्या आहेत एका पाच दहा मिनिटातच. आता हे मी दुसऱ्या पद्धतीनं हातानं करून दाखवित आहे. जर तुम्हाला झाऱ्याची आवडत नसेल तर झाऱ्याने एकदम सोपी आहे बघा, ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी तशी आहे. आणि हाताच्या मदतीनं पण अशी करायची आहे. थोडासा कापूस असा चापट करून घ्यायचा आहे, पण पिंजून घ्यायचा आहे आणि घरी निसलेला हवा, तुटक तुटक कापसाच्या वाती येत नाहीत. तर हे बघा, थोडासा कापूस वरून थोडी शेंडी करायची आहे आणि शेंडीला एकदा दूध लावून असं चोळून घ्यायचं आहे बोटानं, मी जसं करते तसं. आणि नंतर थोडासा आपल्या बोटाला कापूस घ्यायचा आहे साईडला आणि ते वरची शेंडी असते ना त्याच्यावर ते कापूस लावून चोळायचं आहे. म्हणजे ते शेंडी जी असते ना वातीची, वात म्हणतात वरची, ती नाही का वात अशी घट्ट होते आणि ज्यावेळेस आपण लावतो ना तेव्हा लगेचच विझून जात नाही, पूर्ण फुलवात जळेपर्यंत ती वात राहते. त्यामुळे अशा पद्धतीच्या वाती करायच्या आहेत. आणि तुम्हाला खरंच तुम्हाला जर वेगवेगळ्या वाती पाहायच्या असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ आता तर माझ्या ताईंसाठी खूप उपयोगाचा आहे, कारण की महालक्ष्मी आलेल्या आहेत, प्रत्येकाच्या घरोघरी गडबड चालली आहे महालक्ष्मीची, गणपती बाप्पाची. गणपती बाप्पाला रोज आपण आरतीला वाती करतोच आणि खरं तर हे फुलवातीनंच आरती करायला पाहिजे, कारण आपण ज्यावेळेस आरती करतो तेव्हा मग काय म्हणतो, आरतीची ज्योत पूर्वे असावी, पश्चिम असावी, उत्तर असावी, दक्षिण नसावी. पण ही जी वात आहे ना फुलवात, एकदम ब्रह्मांडाकडे वात असते, ज्योत असते, त्यामुळं ही वातच वापरायला पाहिजे आरतीच्या ह्याला. आणि दिव्याला सुद्धा नंदादीपमध्ये वात वापरायला पाहिजे. तर बघा तुम्हाला मी इतक्या वाती करून दाखवलेल्या आहेत, पाहू शकता मी अगदी दहाच मिनिटात एवढ्या वाती केलेल्या आहेत. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर एक तासभर केल्या तर एक अख्खा डब्बा भरून वाती करू शकता, ह्या ते पण झाऱ्याच्या मदतीनं. बघू शकता किती छान वाती झालेल्या आहेत. आता ह्या छान गावरानी तुपात बुडवायच्या आहेत आणि देवाला आरती करायची आहे गणपती बाप्पाची, महालक्ष्मीची. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय बाय, धन्यवाद, शुभरात्री. श्री स्वामी.